श्रवणयंत्र तुमच्या श्रवणऱ्हासाप्रमाणे प्रोग्राम केलेला आहे, त्यामुळे सर्वसाधारणपणे त्याचा आवाज कमी जास्त करण्याची गरज नसते. पण तरीसुद्धा काही वेळेला अशी स्थिती येते की भोवतालचा आवाजच मुळात खूप जास्त आहे किंवा तुम्ही रस्त्यात किंवा बाजारात आहात आणि तुम्हाला आवाज सहन होत नाहीये, त्यावेळेला आवाज कमी जास्त कसा करायचा असा प्रश्न पडतो. प्रत्येक श्रवणयंत्राला व्हॉल्यूम कंट्रोल हा दिलेलाच असतो आणि हा या श्रवणयंत्राच्या मागच्या बाजूला आहे. श्रवणयंत्राचा आता बटन म्हणजे चक्राकार किंवा एक दोन तीन चार आकडे असणार अशा स्वरूपात व्हॉल्यूम कंट्रोल नाहीये, तर त्याला खटका आहे. त्याच्यात दोन पॉइंट्स आहेत, एक वरच्या बाजूचा आणि एक खाली आहे. खालचा जो खटका आहे तो तुम्ही दाबून सोडलात एक दोन तीन चार अशा पद्धतीने आवाज कमी होईल आणि तुम्हाला वाढवायचा असेल तर वरचा खटका याच पद्धतीने एक दोन तीन चार या पद्धतीने तुम्ही वाढवू शकता. आता याच्यामध्ये तुम्ही कोणती पॉवर जास्त आहे का कमी आहे हे बघून कळत नाही आणि काही वेळेला मग गोंधळ होतो की मी नक्की आवाज वाढवला का कमी केला. असा जर गोंधळ झाला तर पुन्हा ब-, श्रवणयंत्र बंद करा आणि चालू करा. ते मूळ पदावर म्हणजे ज्या पद्धतीने ते प्रोग्राम केले त्या ठिकाणी जातं. त्यामुळे तुम्हाला आवश्यकतेनुसार आवाज कमी जास्त हा कधी पण करता येईल आणि ज्या पद्धतीने कम्प्युटरने ऍडजस्ट केलंय त्या सेटिंगला सुद्धा जाता येईल.